शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळा म्हटलं की आंब्याचा, कैरीचा सीझन असतो आणि ह्या दिवसांमध्ये बाजारामध्ये भरपूर प्रमाणात कैऱ्या भेटतात, आंबे भेटतात. तर आज आपण अशीच एक कैरीची रेसिपी पाहणार आहोत आणि ती म्हणजे वाटली डाळ किंवा कैरीची डाळ म्हटलं जातं. तर ती कशी बनवायची हे पाहणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज टाकत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी जी आहे ती मिस होणार नाही. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी हरभरा डाळ घेतलेली आहे. ही डाळ एक वाटी डाळ आहे आणि ती मी साधारणपणे एक 4 ते 5 तास ही भिजत ठेवली होती आणि त्यानंतर ही पूर्णपणे निथळून घेतलेली आहे चाळणीवर. तर अशा पद्धतीची डाळ आपल्याला घ्यायची आहे. आता ही डाळ जी आहे भिजवलेली, हरभऱ्याची भिजवलेली डाळ, ती आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. आणि ह्यातच आता आपण इथे ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे साधारणपणे मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला कितपत तिखट हवं असेल त्या प्रमाणात मिरच्या घ्यायच्या आहेत आणि ह्या डाळीतच टाकायच्या आहेत. आता ही डाळ जी आहे ती आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे, पण एकदम बारीक पेस्ट नाही करायची, जाडसर अशी करायची आहे. ह्याची भरड एकदम बारीक पेस्ट करू नका आणि बारीक करताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आपली डाळ जी आहे ती बारीक करून घेतलेली आहे. इथे बघू शकता ही अशा पद्धतीने आपण केलेली आहे. ही एकदम बारीक नाहीये, जाडसर अशी आहे भरड, अशाच पद्धतीची करायची आहे. ही काढून घेऊ आपण एका बाउलमध्ये. इथे जी डाळ वाटून घेतली होती ती सर्व डाळ आपण इथे बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपण कैरी घालणार आहोत. तर मी ह्या साईजची कैरी जी आहे ती साल काढून खिसून घेतलेली आहे. इथे पूर्ण कैरी घेतलेली आहे, पण आपल्याला पूर्ण घालायची नाही. ह्यातली अगदी पावभाग एवढीच कैरी आपल्याला आधी घालायची आहे आणि जर गरज वाटली तर आपण परत घालणार आहोत. सुरुवातीला थोडीच घालायची आहे, नाहीतर ती जास्त आंबट होईल. त्याचसोबत आपण मीठ घालणार आहोत चवीप्रमाणे, कोथिंबीर. आता हे मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण थोडंसं टेस्ट करून बघायचं आहे. जर तुम्हाला वाटलं कैरी कमी आहे तर घालायची आहे. मी अजून थोडीशी कैरी घालणार आहे ह्याच्यात. मिक्स करून घेते. हे आपले व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याला फोडणी द्यायची आहे, त्याची तयारी करूयात. इथे मी तडका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल तापलं की ह्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे आणि मोहरी जी आहे ती छान अशी तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली की ह्यातच आपण हिंग घालणार आहोत.
आणि हिंग घातल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि ह्यात आपण हळद घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता, पण मी नाही घालणार आहे. आता आपण ही जी फोडणी करून घेतली होती ती थोडीशी थंड करून घ्यायची आहे, गरम गरम घालायची नाही. तर इथे मी थोडीशी थंड करून घेतलेली आहे आणि नंतर ही फोडणी आपण ह्या डाळीवर घालणार आहोत. एकदम गरम गरम घालू नका, मिक्स करून घेऊयात. आपली जी ही कैरीची डाळ किंवा वाटली डाळ जी आहे ती तयार आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे ही आपली मस्त अशी चटपटीत कैरीची डाळ किंवा ह्याला वाटली डाळसुद्धा म्हणतात, ती बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता रंग सुरेख आलेला आहे आणि चवीला मस्त अशी चटपटीत लागते. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. कैरीचा भात बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये एक ते 1.5 चमचा इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की ह्यातच आपण शेंगदाणे घालणार आहोत. 2 चमचे इतके शेंगदाणे घालत आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जे आहेत ते आपले तळून झालेले आहेत, आता आपण काढून घेऊयात. शेंगदाणे तळून झाल्यानंतर आपण त्याच तेलामध्ये फोडणी देणार आहोत. तर इथे हे अर्धा चमचा इतकी मोहरी तडतडून द्यायची आहे आपल्याला. मोहरी तडतडली की ह्यातच आपण 1 चमचा इतके उडदाची डाळ घालत आहोत. त्याचसोबत 1 चमचा हरभऱ्याची डाळ, कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा इतका हिंग आणि त्याचसोबत ह्याच्यामध्ये लाल मिरच्या घालते. ह्या जागी तुम्ही हिरव्या मिरच्या घातल्या तरीही चालतील. ते तीन लाल मिरच्या ज्या आहेत त्या मी तोडून घातलेल्या आहेत. आता ह्या डाळीचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे तेलावर परतून घ्यायचं आहे. डाळीचा रंग जो आहे तो बदलायला लागलेला आहे. आता आपण ह्यात हळद घालणार आहोत पाव चमचा इतकी. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल घालायची नाही घातली तरीही चालेल, पण मी इथे घालत आहे. याने रंग छान येईल आपल्या भाताला. त्याचसोबत ह्यातच मी थोडीशी साखरसुद्धा घालणार आहे. कैरीचा आंबटपणा जो आहे तो बॅलन्स करण्यासाठी आपण इथे साखर वापरत आहोत.
आणि गॅस जो आहे तो आता आपण बंद करायचा आहे. आता जी आपण ही फोडणी तयार केलेली आहे त्यातच आपण खिसलेली कैरी घालणार आहे. तर इथे मी कैरी जी आहे ती खिसून घेतलेली आहे. साधारणपणे अर्धी वाटी इतकी कैरी आहे, ही ह्यातच आपण मिक्स करूयात. कैरी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये उकडलेला भात जो आहे तो घालणार आहोत. शिजवलेला भात घालायचा आहे ह्याच्यामध्ये. शिजवलेला भात घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. इथे भातामध्ये सुद्धा मी मीठ घातलं होतं भात शिजवताना, त्यामुळे बेतानेच घालत आहे. त्याचसोबत कोथिंबीर आणि आपण जे शेंगदाणे तळून घेतले होते ते शेंगदाणे. आता हे सर्व आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आपला कैरीचा भात जो आहे तो बनवून तयार आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे हा आपला मस्त असा चटपटीत कैरीचा भात जो आहे तो बनवून तयार आहे. चवीला जबरदस्त लागतो, मस्त असा चटपटीत असा हा लागतो. कैरीचं पन्हं बनवण्यासाठी इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत, बघू शकता. ह्या स्वच्छ धुवून मी घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या कैरीचं साल काढून घ्यायचं आहे. तर मी ह्या सुरीच्या साहाय्याने ह्याचं साल काढते. अशाच पद्धतीने आपण दोन्ही कैरींचं साल काढून घेऊयात. इथे दोन्ही कैरीचे मी साल काढून घेतलेले आहेत. आता ह्या कैरीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. पन्ह्यासाठी ज्यावेळी आपण कैरी घेतो तर ती कडक घ्यायची आहे, जास्त अशी मऊ झालेली कैरी घेऊ नका. अशाच पद्धतीने आपण तुकडे करून घेऊयात. दोन्ही कैरीचे आपण इथे असे तुकडे करून घेतलेले आहेत. अगदी लहान करायची गरज नाही, मोठे मोठे केले तरी चालतील, कारण आपल्याला हे उकडूनच घ्यायचे आहेत. आता हे कैरीचे तुकडे जे आहेत ते मी एका कुकरच्या डब्यामध्ये घालते. तर इथे सर्व कैरीचे तुकडे घातलेले आहेत. आता इथे मी कैरीचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही अख्खी कैरी जरी उकडून घेतली तरीही चालेल, किंवा साल न काढता पूर्ण कैरी जरी उकडून घेतली तरी चालेल. उकडल्यावर तुम्ही त्याचं साल काढू शकता, पण मी हे अशा पद्धतीने करते, हे सोपं जातं म्हणून. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे साधारणपणे 1 ग्लास, आणि त्याच्यामध्ये ही अशी रिंग ठेवलेली आहे. आणि त्या भांड्यामध्ये आता हे कैरीचे तुकडे जे करून घेतले होते त्यात कुकरचा डब्बा मी ठेवणार आहे आणि हे 10 मिनिटासाठी हे कैरीचे तुकडे जे आहेत ते वाफवून घेणार आहे, शिजवून घेणार आहे. कैरीच्या ह्याच्यात पाणी घालायचं नाही आपल्याला, फक्त खाली पाणी घालायचं आहे. आता इथे मी ह्या भांड्यामध्ये करते, ह्याच्या जागी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. कुकरला जर तुम्ही लावलं तर 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे कैरी जी आहे ती छान अशी शिजते. पण मी ह्याच्यामध्ये 10 मिनटं हे वाफवून घेणार आहे. आपण ज्या कैरीचे तुकडे करून घेतले होते तर ते आपण शिजवून घेतलेले आहेत. 10 ते 12 मिनिटांसाठी मी शिजवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता छान असे हे शिजलेले आहेत. आता हे पूर्ण आपण असे ह्या चमच्याने मॅश करून घेऊयात. कैरी जी आहे ती आपण इथे बघू शकता मॅश करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता जितका हा कैरीचा पल्प आहे तितकेच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर हा साधारणपणे 1 वाटी इतका कैरीचा पल्प झालेला आहे, तर आपण तितकाच ह्याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. तर इथे कैरी जी होती ती कमी आंबट होती म्हणून आपण समप्रमाणात असा गूळ घालत आहोत. पण कैरी जर जास्त आंबट असेल तर गुळाचं प्रमाण हे थोडंसं वाढवायचं आहे. हा गूळ घातल्यावर आपण मिक्स करून घेऊयात. गूळ जो आहे तो मी बारीक चिरून घेतला होता, ह्याच्या जागी तुम्ही खिसून घातला तरीही चालेल. मिक्स झाल्यावर आपण हा 10 ते 15 मिनटं असंच ठेवून देऊ, म्हणजे आपला गूळ जो आहे तो सर्व व्यवस्थित विरघळला जाईल आणि छान असा तो कैरीमध्ये मिक्स होईल. आपण कैरीच्या पल्पमध्ये जो गूळ घालून ठेवला होता त्याला जवळपास 10 ते 15 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही कलर बघू शकता, खूप सुंदर कलर आलेला आहे. आता इथे आपल्याला हे कैरीचे असे छोटे छोटे तुकडे दिसत आहेत, तर ह्याच्यासाठी तुम्ही ते मिक्सरला सुद्धा फिरवू शकता, पण मी मिक्सरला नाही फिरवणार आहे, कारण मिक्सरला जर फिरवलं तर ह्याचा जो रंग आहे तो बदलतो, असा छान असा दिसत नाही, त्यामुळे मी मिक्सरला नाही फिरवणार. इथे मी एक गाळण घेतलेली आहे आणि त्याच्या खाली एक भांडं ठेवलेलं आहे आणि ह्या गाळणीने मी हे सर्व गाळून घेणार आहे. म्हणजे काय होईल, गुळाचा जर एखादा खडा राहिला असेल तोही निघेल आणि हे कैरीचे जे काही तुकडे राहिले असतील तर तेही व्यवस्थित मॅश होतील. त्यासाठी बघू शकता अशा पद्धतीने आपण हे ह्याच्यातून गाळून घ्यायचं आहे. तर इथे गूळ आणि कैरीचं जे मिश्रण आपण करून घेतलं होतं तर ते सर्व मी गाळणीच्या साहाय्याने गाळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं आपला हा पल्प जो आहे तो तयार झालेला आहे किंवा पन्ह्याचं जे मिश्रण आहे ते बनवून तयार झालेलं आहे. तर आपण ह्याच्यात बाकीचं साहित्य घालूयात. तर इथे मी वेलची पूड घालते. वेलची मी साखरेत घालून हे बारीक करून घेतलेले आहे, तर ती घालते. त्याचबरोबर इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालणार आहे आणि हे काळं मीठ आहे. आता हे जे काही साहित्य वापरते ते साहित्य आणि त्याचं प्रमाण दोन्हीही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, पाहू शकता. आता हे मिक्स करून घेऊया आपण.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात केशरसुद्धा घालू शकता, मी नाही घालणार आहे. कैरीचं पन्हं जे आहे ते उन्हाळ्यात नक्की घ्यावं, कारण कैरी ही थंड असते, त्यामुळे उष्णता कमी व्हायला मदत होते, उष्णतेचा त्रास होत नाही. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कैरीचं पन्हं नक्की घ्यायला पाहिजे. तर हे जे आपलं पन्ह्याचं मिश्रण जे आहे ते बनवून तयार आहे, बघू शकता हे असं. हे तुम्ही काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करू शकता आणि तुम्हाला ज्यावेळी पन्हे तयार करायचं असेल त्यावेळी ते काढून तयार करू शकता. तर ह्याच्यापासून आता पन्हं कसं बनवायचं ते पाहूयात आपण. पन्हं बनवण्यासाठी इथे मी 2 ग्लास घेतलेले आहेत काचेचे आणि त्याच्यामध्ये आपण जे पन्ह्याचं मिश्रण करून घेतलं होतं ते घालणार आहोत. साधारणपणे 2 चमचे एका ग्लासमध्ये घालायचे आहेत. नंतर आपण ह्याच्यामध्ये बर्फ घालणार आहोत, ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरी चालेल, ह्याच्या जागी थंड पाणी वापरलं तरीही चालेल, पण मी घालते आणि थंड पाणी घालायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण हे मिक्स करून घेऊयात. तर इथे आपलं उन्हाळा स्पेशल कैरीचं पन्हं जे आहे ते बनवून तयार आहे आणि तुम्ही कलर बघू शकता, खूप सुंदर आलेला आहे, चवीला जबरदस्त लागतं, म्हणजे मस्तच असं हे आंबट गोड असं पन्हं लागतं. उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर तो कमी करण्यासाठी अतिशय उपयोगी असं हे आहे. त्यामुळे ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्हीही अशा पद्धतीने कैरीचे पन्हं नक्की बनवून पहा.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला इथून पुढे आपल्या चॅनलवर कुठल्या प्रकारच्या रेसिपीज पाहायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.